पण जर निवडणुका वेळेवर झाल्या असत्या तर तोही राहिलेला नसता आणि जनता एवढी नाराज पण झाली नसती. पण आता
या शहरामध्ये एंट्री केल्याबरोबर जो महत्त्वाचा जो रोड आहे तो त्याची अत्यंत दयनीय अवस्था इथे पाहायला मिळते आहे, तर त्याच्यावर काय सांगाल?
खूप चांगला प्रश्न केला तुम्ही, कारण आज
नमस्कार, महाराष्ट्रातील बातमीपत्र या लोकप्रिय आजच्या विशेष सत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करते. निवडणुकीची रणधुमाळी आणि प्रचाराची प्रचार हा प्रत्येक उमेदवाराचा अंतिम टप्प्यात येऊन पोहोचलेला आहे आणि प्रत्येक उमेदवाराची मनामध्ये धाकधूक वाढलेली आहे, कारण दोन तारखेला निवडणूक आणि लगेचच तीन तारखेला निवडणुकीचा रिझल्ट सुद्धा आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि अशातच आपण आज अशा उमेदवारांसोबत भेटणार आहोत जे नगराध्यक्ष पदासाठी आहे काँग्रेस पक्षाकडून सौ पूनमताई सूर्यवंशी, त्या स्वतः आपल्यासोबत बोलण्यासाठी आहे. नमस्कार ताई, आप सर्वप्रथम आपलं नाव?
पूनम निलेश शिट्टू सूर्यवंशी, मी अध्यक्षपदाची उमेदवार आहे काँग्रेस पक्षाकडून. पाच व वर्षाआधी माझे पती निलेश शिट्टू सूर्यवंशी हे अध्यक्षपदावर होते. त्यांचा कार्यकाल सगळ्यांनी प बघितला आणि त्यामुळेच ही पक्षाने उमेदवारी मला दिलेली आहे. आणि जनतेने सुद्धा माझ्यावर विश्वास आणि माझ्या पतीवर विश्वास ठेवूनच मला ही उमेदवारी दिलेली आहे. यातून तर सगळ्यात मोठा वाटा जनतेचा आहे की त्यांनी आमच्यावर एवढा मोठा विश्वास ठेवला आणि मला असं वाटते की ते आताही आमच्यावर तेवढाच विश्वास ठेवेल. तसेच माजी आमदार वीरेंद्र भाऊ जगताप यांनी आमच्यावर फार मोठा विश्वास ठेवून आम्हाला ही उमेदवारी दिलेली आहे आणि त्या संधीचं नक्कीच आम्ही सोनं करू असा विश्वास आम्हाला आहे.
सर्वप्रथम एम बी न्यूजचं स्वागत करतो आणि जो माझा कार्यकाळ होता तो दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीसपर्यंत होता. त्या कार्यकाळामध्ये चांदूर रेल्वेमध्ये मी बरेचशी अशी विकास कामे केली. त्याबद्द त्यानंतर चांदूर रेल्वे शहरामध्ये पुतळे माझ्या कार्यकाळामध्ये झाले. त्यानंतर चांदूर रेल्वे शहरामध्ये पाणी टंचाईचा जो एक संकट चांदूर रेल्वे शहराला होतं ते माझ्या काळामध्ये मी सांभाळलं. त्याच्यानंतर कोरोनाचं संकट फार मोठं आलं होतं पूर्ण महाराष्ट्रावर, तेही चांदूर रेल्वेमध्ये आलं होतं. त्यामध्ये माझ्या घरचेसुद्धा दोन पेशंट निघाले होते. आणि त्यानंतर आता जो पक्षाने माझ्यावर जबाबदारी देऊन माझ्या पत्नीला उमेदवारी दिली, हेच विजन आहे आमचं की यापेक्षा अजून आम्ही चांगलं काम या चांदूर रेल्वे शहरासाठी करू. स्वच्छतेवर असो, पाणीपुरवठ्यावर असो, स्ट्रीट लाईट असो किंवा अजून कोणतं जे काही नवीन आमच्याकडून करता येईल शहरासाठी. जागोजागी आम्ही कॅमेऱ्याचं सोचून ठेवलं. आमचं जे विजनमध्ये आहे की जे महिला सुरक्षा तेचा प्रश्न मोठ्या प्रमाणात तयार झाला आहे. त्यासाठी आम्ही जे जे चौक आहे किंवा जे जे जसं संताबाई यादव असेल किंवा रेल्वे स्टेशन असेल किंवा रामनगर असेल किंवा ढोले कॉलनी असेल किंवा खडकपूर असेल, इथे प्रत्येक ठिकाणी आपण एक डिजिटल कॅमेरे लावून, सौर ऊर्जेचे कॅमेरे लावून ते पूर्ण कॅच करायचा आपण नगरपालिकेतर्फे एक मानस करू की चांदूर रेल्वे शहरामध्ये अशी कोणतीच घटना घडू नये. त्यानंतर जे काही शहराचा विकास आम्हाला करता येईल वीरेंद्र भाऊ जगताप यांच्या नेतृत्वात तो आम्ही विकास परिपूर्ण करू आणि आम्ही सक्षम आहे त्याकरिता. आणि आज जे आमच्या विरोधात उमेदवार आहे चांदूर रेल्वे शहरामध्ये ते फक्त निवडणुकीपुरते बाहेर येतात, त्यानंतर ते इथे राहत पण नाही, कारण त्यांचं वास्तव्य कधी नागपूर, कधी मुंबई, कधी कुठे, आणि धनाढ्य लोक आहेत ते. आमची जी लढाई आहे धनशक्ती आणि जनशक्तीसोबत आहे.
अ, तुम्हाला काय वाटते, तुमचे अ, बाकी पक्षाचे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात आहे आणि आपण एक नगराध्यक्ष म्हणून पद भूषवले आहे या शहराचा, विकास कामाचा तुम्हाला अनुभव आहे आणि अ, आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा बाकीच्या पक्षाचे बी जे पी असो, शिवसेना, अ, तुम्हाला विरोधी पक्षनेते, तुम्हाला काय वाटते कोण प्रतिस्पर्धी असेल तुम्हाला?
आमचा प्रतिस्पर्धी हा भाजपच राहील, याच्यात काही तीळ मात्र शंका नाही. नंतरचे उमेदवार जे आहे हे आमचे प्रतिस्पर्धी राहणारच नाही.
अ, मला एक विचारावंसं वाटेल, तुम्ही नगराध्यक्ष पदाचा कार्यकाळामध्ये होते या शहराचा, परंतु अ, या शहरामध्ये अ, एंट्री केल्याबरोबर जो महत्त्वाचा जो रोड आहे तो त्याची अत्यंत दयनीय अवस्था इथे पाहायला मिळते आहे, तर त्याच्यावर काय सांगाल?
खूप चांगला प्रश्न केला तुम्ही हा, कारण आज चार वर्षापासून इथे प्रशासक आहे. प्रशासक म्हणजे आज जे सत्तेत आहे त्यांचं राज्य असते आणि तो जो रेल्वे स्टेशनपासून ते जुना मोटर स्टँडपर्यंत जो रोड आहे हा नगरपालिका अत्याधिक नाही आहे, हा सार्वजनिक बांधकाम विभागाला हँडवर्क असतो. त्याचं आपण मेंटेनन्स किंवा काही असं करू शकत नाही, ते सार्वजनिक बांधकाम विभागच करते. आणि त्यांना आम्ही वारंवार पत्रही दिले होते की हा रोडावर काहीतरी पॅचेस तरी मारा, पण त्याच्यावर अंकुशच कोणाचा नसल्यामुळे हा प्रश्न चांदूर रेल्वे शहराला खूप मोठा भोगावा लागत आहे. आणि रोड किंवा खड्डे हा प्रश्न जो नेहमी नेहमी येतो त्याच्यावर ते एक अतिशय दुर्दैवी बाब आहे चांदूर रेल्वे शहरासाठी की तो रोड लोकं सांगतात की सँक्शन झाला, सँक्शन झाला, दहा वर्षापासून तेच ऐकत आहे आम्ही, कारण ते पण तो ते जो रोड आहे तो नगरपालिकेचा नाही आहे, तो सार्वजनिक बांधकाम विभागाचा आहे.
अ, नक्कीच. तर ताई, आपण नगराध्यक्ष पदाच्या टी निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. जर तुम्ही नगराध्यक्ष प- पद भूषवलं तर तुम्हाला असं कुठल्या गोष्टींवर फोकस करायला आवडेल? आणि तुम्ही सुद्धा एक महिला आहे, परंतु आपण पाहतोय की महिला अजूनही असुरक्षित आहे. आताच मालेगावला घटना घडली मागे एका महिन्याआधी, अ, अत्याचार होत आहे, विविध गोष्टी घडतायत, यावर काय सांगाल तुम्ही?
महिलाच्या बाबतीत बोलायचं झालं तर पहिले मी महिलांसाठी सी सी टी व्ही कॅमेरे लावील आणि पूर्ण सुरक्षिततेची काळजी घेईल मी महिलांची.
कारण की आम्हाला पण दोन मुली आहे आणि बाहेर गावाला आम्ही शिकायला पाठवतो तर काय वाटते का आईला ते त्यांनाच माहीत असते ज्यांना मुली असते. तर त्याच्यामुळे मी पूर्ण काळजी घेईन महिलांची. आणि भरपूरसे आमचे असे कार्यक्रम आराखडा आम्ही आखलेला आहे. पण मला माझं चांदूर सुंदर, स्वच्छ आणि हिरवंगार असं करायचं आहे आणि रस्ते वगैरे सगळे आम्ही आराखडे पूर्ण सगळे तयार केलेले आहे. माझं शहर मला खूप सुंदर आणि कोणीही नाव घ्यायला पाहिजे माझ्या शहराचं की हो, हा चांदूर रेल्वे आहे आणि हे चांदूर रेल्वेचे नगराध्यक्ष होते आणि त्यांनी एवढं सुंदर शहर हे केलेलं आहे. म्हणून माझा फार मोठा मानस राहील की मी माझं शहर फार सुंदर बनवेल आणि मला यात माझी जनता साथ देतील हे मला पूर्ण विश्वास आहे. आणि या ठाम विश्वासाने मी सांगते की माझी जनता माझ्या पाठीशी राहील आणि मला बहुमताने निवडून देतील आणि माझे वीसही उमेदवार मला निवडून देतील असं मला पूर्ण विश्वास माझ्या जनतेवर आहे.
नक्कीच. तर दादा, तुम्ही सुद्धा मागील कार्यकाळात नगराध्यक्ष पदाचा मान तुम्हाला होता, तुम्हाला सुद्धा काही अनुभव आले असतील आणि तर विशेष म्हणजे काय सांगाल, मला विचारावंसं वाटेल तुमचा जो कार्यकाळ आहे तो कसा राहिला?
माझा कार्यकाळ हा अतिशय सुदृढपणे चालला. चांदूर रेल्वे शहरात विकास झाला, घरकुली आलीत, असे अनेक लोकांना आपण शौचालय दिली जे शासनाची एक हे होती आणि सुरळीत माझा कार्यकाळ हा कधीही कोणतेही मोर्चे बांधणी नाही, काही नाही, काही नाही. आता एक एकल दुक्कल मोर्चे आले, ते काही मोर्चे म्हणजे ते राजकीय दृष्टिकोनातून होते घरकुलसाठी आणि आपण ते घरकुलसाठी जेवढे प्रयत्न केले तेवढे प्रयत्न आजपर्यंत कोणीच केले नाही, कारण आपण सातत्याने घरकुलच्या मागे होतो आणि वेळोवेळी लोकांना पैसे दिले, पण शासनाचेच पैसे येत नव्हते, मुळे त्यामुळे लोकांना ते पैसे थोडेसे लेट होते. आणि त्यानंतर दुसरं जे म्हणतो तुम्हाला की माझा कार्यकाळ जो आता दोन हजार एकवीसपर्यंत होता, त्यानंतर काही शहरामध्ये आता कामं आली होती प्रशासकीय काळात, त्या कामामध्ये भाजपने मॅनेज करायचा प्रयत्न केला होता आणि त्यामध्ये सर्व ठेकेदारांना मॅनेज करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला होता त्यांनी आणि तो प्रयत्न सर्व भाजपवाले करत होते, परंतु ते त्यांच्याच लोकांना कामं देत होते. आणि असं कोणतंही माझ्या कार्यकाळामध्ये जो साडेबावीस कोटी रुपयाचा विकास झाला आहे रस्ते, रोड, नाल्यामध्ये, त्यामध्ये मी कधीही असं केलं नाही की ज्याला काम भेटत असेल त्यांनी काम करावं आणि प्रामाणिकपणे मी त्यांना कामाला प्राधान्य देऊन मी काम करून घेतलं आहे त्यांच्याकडून. असा कोणताही माझ्यावर पाच वर्षात या गोष्टीचा भ्रष्टाचार, त्या गोष्टीचा भ्रष्टाचार असा कोणताही आरोप नाही आहे, हे मी ठामपणे सांगतो आणि सर्व जनतेला पण माहीत आहे, कारण मी जनतेसोबत सातत्यानं संपर्कात होतो या गोष्टीसाठी की कोणाला कोणतं काम पाहिजे असेल, कोणाच्या घरापाशी रोड नसेल, कोणाच्या घरापाशी नाली नसेल, कोणाच्या घरापासचा स्ट्रीट लाईट बंद असेल, कोणाच्या घरापासची नाली सफाई होत नसेल. आता नाली सफाई आता चार चार महिने होत नाही, हे प्रशासकाचा काळ आहे. जनतेला विचारा तुम्ही हा प्रश्न की ज्यावेळेस मी नगराध्यक्ष होतो त्यावेळेस हा सर्व असा भोंगळा कारभार होता का नगरपालिकेचा? आपण आज पूर्ण टेंडर मॅनेजपासून भोंगळा कारभार झाला आहे सर्व नगरपालिकेमध्ये. विशिष्ट लोकांसाठी फक्त नगरपालिका आहे.
नक्कीच. तर ताई, आता निवडणूक अगदी दोन दिवसांवर येऊन ठेपली आहे, आपला प्रचार सुद्धा अंतिम टप्प्यात, आपण एक नगराध्यक्ष पदासाठीचे उमेदवार आहे, तुमच्या मनात सुद्धा धाकधूक झालेली आहे, तुम्हाला काय वाटते?
आम्ही आता प्रचार म्हणजे संपतच आलेला आहे बहुता आणि प्रत्येक घरोघरी आम्ही चाललेलो आहो, पण जनतेचा खूप म प्रतिसाद आम्हाला मिळून राहिलेला आहे. सगळी जनता आमच्यावर खुश आहे आणि मला असं म्हणजे निश्चितच आहे की विजय हा माझाच आहे म्हणून. आम्ही खूप असं गाजावाजा नाही, को प्रत्येकाच्या अशा रॅल्या आहे, त्याच्यात ढोल घेऊन जातात कोणी, पण आमचं तसं वगैरे काही नाही. आम्ही सगळेजणं बाया वगैरे माणसं असे सगळे मिळून प्रचार करून राहिलेलो आहे आणि सगळी जनता आमच्यासोबतच आहे. आणि आता हे रस्ते वगैरेचा प्रॉब्लेम आहे तर तो आता चार वर्ष झाले प्रशासनाकडे असल्यामुळे तो तेवढा हे होणारच आहे. पण जर निवडणुका वेळेवर झाल्या असत्या तर तोही राहिलेला नसता आणि जनता एवढी नाराज पण झाली नसती. पण आता निवडणूक झाली की तोही प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल आणि विजय हा माझाच आहे, जनता ही माझ्याच सोबत आहे.
नक्कीच. तर ह्या होत्या चांदूर रेल्वे शहरासाठी नगराध्यक्ष पदासाठी काँग्रेस पक्षाकडून उभ्या असलेल्या पूनमताई सूर्यवंशी आणि त्यांनी विकास हा आम्ही निवडून आल्यानंतर कशा प्रकारे केला जाईल त्याचा आराखडा सुद्धा आता तयार केला असं त्यांनी आम्हाला सांगितलं आहे आणि आम्ही जनतेच्या मनातील उमेदवार आम्हीच आहोत आणि आम्हाला नक्कीच ते निवडून देतील असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे.